भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून पर्यटन संचालनालयानं तीन ते पाच डिसेंबर दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टूर सर्किटचं आयोजन केलं आहे. मुंबईतल्या चैत्यभूमीला भेट देणारे पर्यटक आणि अनुयायांसाठी टूर सर्किट निःशुल्क राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रेरणादायी महान कार्य, त्यांचं जीवनचरित्र आणि विचार विचार पर्यटक आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं हा या टूर सर्किटचा मुख्य उद्देश आहे. पर्यटकांनी या टूर सर्किटचा लाभ घेण्याचं आवाहन पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी केलं आहे. यामध्ये मुंबईतली चैत्यभूमी, राजगृह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इकॉनॉमिक्स आणि कॉमर्स महाविद्यालय वडाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, सिद्धार्थ महाविद्यालय फोर्ट इत्यादी स्थळांचा समावेश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली स्थळं आणि प्रेरणादायी जीवनाचा प्रवास, सामाजिक समता, शिक्षण आणि संविधान निर्मितीमधल्या त्यांच्या योगदानाचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवण्याचा हा शासनाचा प्रयत्न आहे. आणि आता क्रीडा वृत्त.